विषय फक्त हे का नॅशनल हायवे ज्यावेळी बंद होईल ना त्यावेळी पूर्ण बंद होईल. आता समजा तिकडे बंद केला तर त्याचा इफेक्ट येत नव्हता. आता हा चौक बंद झाला तर लगेच आता इफेक्ट याचा यायला लागला ना का नाही? मग तसं तो जर एकदा नंदी चौकात आपण जर बसलो तर मग बायपासनी इकडून तिकडून आतल्या रस्त्याने कुठेही त्यांना जात नाही आणि पुणे नाशिक हे पूर्णपणे स्टॉप त्या ठिकाणी होईल. त्याच्यामुळं आपल्याला उद्या जर करायचं असेल तर लगेच आता आपण पत्र तयार करू. त्या कुटुंबियांशी आता काही लोक ऐका ना दोन मिनिट, कुटुंबाशी दोन लोकांनी जाऊन बोलावं लागेल की बुवा जोपर्यंत निर्णय होत नाही तिथला तोपर्यंत ते मृतदेह सुद्धा तिथून हलवायचा नाही.
पत्र तयार करा.
सगळे कुटुंबीय आहेत आपण त्यांचे.
नाही नाही ऐका ऐका, ते तर करू आपण, त्यांना त्यांच्याशी चर्चा करू.
घरचा माणूस लागतो,
कारण काही लोक असे असतात, जांबूचा आम्हाला अनुभव आहे, ज्यावेळी आम्ही इकडे रास्ता रोकोला चौकामध्ये आलो तर त्यावेळी चार जण तिकडे गेले, पण त्या आजीची मुलं ठाम होती, ते म्हणले अजिबात नाही, निर्णय होईपर्यंत आज आमची आई जाऊ नये.
नाही नाही साहेब, त्यांना काय सांगितलं, तुम्हाला चेक पास व्हायचे नाही त्याचे, अशी धमकी दिली.
ती गेली. आणि म्हणून त्या कुटुंबाशी आता चार लोकांनी सरपंच तुम्हाला आता चर्चा करावं लागेल काय ते. आपण उद्याच करायचं असेल तर उद्याची लगेच पत्र तयार करू. सकाळी दहाची वेळ द्यायची, अकरा द्यायची, आणि हे मीडियाच्या माध्यमातून गेलं पाहिजे. आणि जुन्नर असो आंबेगाव असो सगळ्या लोकप्रतिनिधींना कॉन्टॅक्ट करून तिथं आपल्याला उद्या कुठल्याही मार्ग निघल्याशिवाय म्हणजे वरून मंत्री आल्याशिवाय, पालकमंत्री वनमंत्री आल्याशिवाय त्या ठिकाणी हटायचंच नाही. इथून गाड्या भरू भरू तिकडे गेली, इथं आपण लगेच निरोप दिला तर सगळ्यांच्या भाकरी जागे होतील, काही काळजी करायचं काय कारण नाही. फक्त आता सतराच्या गोधाड्या त्या मागून घेऊ, उद्याची दिशा ठरू आपण, एकत्र बसा आणि ठाम कधी करायचं तेवढं लगेच ठरवा आता. पण आजची रात इथंच काढू मग.
हो.
आणि ऊस लागवड देखील सगळ्यांनी आपण एक विनंती सगळ्यांना की एक दोन वर्ष ऊस लावूच नका. आणि एक लाख शहात्तर कोटीचा भ्रष्टाचार एवढा भ्रष्टाचार करतात, एका भ्रष्टाचाराचे जरी पैसे दिले तरी तालुका सगळा कर्जमुक्त होऊन जाईल. त्यामुळे माझ्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, कारण लोकांचा आक्रोश एवढा मोठा झालेला आहे, आतापर्यंत हा फक्त रास्ता रोको आंदोलन आंदोलनापर्यंत सीमित आहे. पुढच्या आंदोलनात तुम्हाला सांगतो, नंदी चौकात तर आम्ही मी तिथलाच रहिवासी आहे, सगळं नियोजन मी करतो, पण नंदी चौकामध्ये आंदोलन करण्यापेक्षा लोकप्रतिनिधीच्या घरावर तुम्ही आंदोलन करा, त्याच्याशिवाय त्यांना जाग येणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, आपण आता ना शांत बसणं योग्यच नाही. या बेट भागामध्ये नाही तर सगळ्या आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्याने एवढा धुमाकूळ घातलाय. अहो चालू चालू पोटचे गोळे शाळेत जाताना उचलून नेतात, मोठ्या माणसावर हल्ले होतात, भयानक परिस्थिती होत चाललेली आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करतो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो, नैतिक
नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही एक ना एक दिवस, हे लक्षात ठेवा म्हणा.
साडेतीन वाजल्याची घटना घडल्यापासून वळसे पाटलांचा कोणता लोकप्रतिनिधी तिथे आलाय हे दाखवा.
साडेतीन वाजता ही घटना घडली, एकही सत्ताधारी पक्षाचा माणूस, एकही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. मी निषेध करतो या घटनेचा. अतिशय वाईट आणि अतिशय घृणास्पद अशा प्रकारच्या घटना गोष्टी घडतात. तुम्हाला लोकांची अजिबात तुम्हाला किंमत नाही, लोकांच्या जीवाची तुम्हाला किंमत नाही, तुम्हाला फक्त सत्तेमध्ये पुढच्या उभयची तुम्हाला मस्ती आलेली आहे. ही मस्ती पुढच्या काळात जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो.
साहेब, कदाचित.